अरे होय, अरे हाय, अरे का बुवा का एकटाच का बसलास? अरे तरी तुला सांगतोय, ते दोनपारी तिकडे नदीवर जाऊ नको. अरे बायांचा आसरा आहे तिथं. आता आल्या ना तुझीवर, काय तू आता मान भरवा लागणार. हा
खरं सांगू काय होतंय तर माझ्या तोंडात नाही नाही ते शिव्या येतात आहेत. उगाच माझं तोंड उघड्या करू नकोस. इथं माझ्या मनाशी मी झुकताय, तुझ्या मनात सदन कदा बाधवा फुललीला.
अरे मी जिता आहे ना अजून, मग तू का झुकतोस एकटा? सांग मला, एवढा काय प्रसंग पडलाय त्या तुझीवर? वेल पडली ना तर माझी मान सुद्धा देईन मी साकट्या खाली.
अरे देस बुवा देस, ते तरी देऊन माझी सुटका होते काय बघ. अरे शाप कंटाळलो मी आता या सगळ्याला.
अरे काय झालं एवढं? हा
विक्या खरंच सांगता, सोनीच्या डोळ्यातलं पाणी आता नाही बघवत मला. अरे तर हसतं खेळतं सोनी बावलीला फुलासारखं झालंय. आता गुरुजी आल्यापासून त्यांच्या वाटल्या घिरट्या घालतंय नुसतं, पण त्या भावच देत नाही त्याला. हळूहळू डोक्यात जायला लागलाय आता माझ्या आता. अरे सोनीला दुखावतो म्हणजे काय? नाही अजूनपर्यंत मला पण वाटलं होतं सोनीचं आणि माझं मैत्रीचं नातं आहे म्हणून, पण असं नाही आहे. हो काहीसं वेगळंच आहे, मैत्रीच्या पलीकडचं आहे रह.
बघ, आज रोजी डोलं उघडलं तुझं. मला पण माझा आज लय अभिमान वाटतोय. अरे माझी कला पावन झाली आज. अरे हत तुम्हाला मी मागपासून सांगित आलो, तुमचं वेगळं वेगळं असं काय नव्हतं, जग दुनिया परमानच होतं. फक्त तर तुम्ही कबूल करीत नव्हती आणि तर कबूल करायला गुरुजीला तुमच्या मध्ये यावं लागलं, तेव्हा तुम्ही कबूल केलं. अरे तावर बसलाय ना सौभागी, ताच घडवून आणतो सगळं. आपण काय, आपण नुसत्या बावल्या. हा बघ आता असाच जा सोनीकडं आणि सांग त्याला, सोने माझा हाय तुझीवर, जा.
नाही नको, तर सोयपणी नाही बोलत माझ्याशी. त्या गुरुजीला आधी बाजूला करूया हवा.
बाजूला करी हवा म्हणजे?
त्याची दोन का करता मी बराबर नाही, त्याची गल्यात ढोपरा घातली ना त्याला दाखवता मी गाडीची बेरिंग आणि हऱ्याची डेअरिंग. बघ.
म्हणजे मारणार आहेस काय? अरे तो गुरुजी चांगला आहे, त्याला मारणं असं बरोबर नाही. अरे
अरे कुठल्या तोंडाने बोलतोस तू? हा हा, अरे या सगळ्याचा साक्षीदार तू ना. हा ना, तू तसा मागं यायला लागलास म्हणजे?
अरे तीच तर माझी कला आहे. मी तुला गुरुजीबद्दल वाईट का सांगितलं? तुझं सोनीवर जर प्रेम आहे ना त्याची तुला खात्री पटावी म्हणून, बाकी काय नाही. गुरुजीन माझं काय वाईट केलं नाही सांग मला? काय येत नाही. आणि त्याने केला नसलं ना जर काय तर चांगलंच केलं नाही गावासाठी. त्याला मारून काय उपयोग आहे? हे बघ, त्याला मारायचा हा काही विचार आहे ना तर मनातनं काढून टाक आणि असाच जा सोनीकडं आणि त्याला सांग की माझं प्रेम आहे तुझीवर.
हड, मला नाही पटत. हा अरे तू असशील गुरुजी, हा केलं असशील चांगलं, पण तू दुसऱ्याच्या गावात राहतोस आहेस, तिथली मान मर्यादा पाळायला नको.
बरोबर आहे. नाही तू आता पहिल्यांदाच प्रेम तुझं कबूल केलंस आहे ना, म्हणजे तुझी कॉलर टाईट असणारच. तसं करून नाही चालणार. वाईट थंडपणा घे. चल, आपलं पोर जमलंय तिकडे देवलात. ती उद्या त्या उभे पाटातल्या पोरांबरोबर ना मॅच घेतली नाही, तसंच आपलं जमलंय बोलायला. चल जरा तिकडे चल व्हायचं. चल रे चल, उठ आता.
मेल्यानं वशिवंड काढायची काय अज्जत काय सोडू नका. टायमावर आलं तर मी नावं बदलून टाकी हवी.
अरे तुम्ही इथे येऊन काय खलगी घेतली? हा मोठं सांगता होते.
नाही तर काय, अरे काल रात्री देवलात गेलेलं तिथं कोण सुद्धा नाही ना. आज सकाळी आलेले तर या दोन टाकल्या.
मग
अरे भांटाव कशाला आता, मुद्द्याचं काय तर बोला ना.
मुद्द्याच कसलं मुद्द्याचं? अरे अरे मॅचचं बोलायला आलेलो ना, इके तू काय मला सांगितलंस?
अरे मला ह्यांना फोन केला मॅच आहे म्हणून, ही बॅट काय उगाच आणली काय?
तुम्ही पण ना खरंच.
अरे होय मॅच होती, पण आयतेवली पोरांनी टंगवली, मग काय कॅन्सल केलेली मॅच.
आता जमलेलंच आहे तर परावर जाऊन बंधारा घालू. गुरुजी पण बोलत भाऊंना.
पण हे गुरुजी आता पर्यावर कशाला गेलं? अरे एवढी वर्ष आपण पोरात आलेला आहे ना बाण घालीत, मग आणि ते काय तिथे जाऊन करणार आहे?
होय.
त्यांना काय आपला समजतंय?
गुरुजींनी ट्रेनिंग किती नाही पाण्याचं नियोजन करायचं.
अरे पण या गुरुजींना प्रत्येक गोष्टीत कशाला नाक खुपसायला हवा? आमचा गाव जास्तच आवडलेला दिसतोय गुरुजींना.
नुसतं गाव नाही आवडलाय, सोनी पण आवडलं असं म्हणतात बा.
तुम्ही गबसा व्हायच. मेलव नुसतं चावरी रन केली नाही. हा, कुठनं पण ऐकून येताव आणि काय पण बोलताव काय मेलव.
अरे कोणचा म्हणी सोनीन चांगला सुनवला नाही मास्तराला. अरे त्याच्या घरात जाऊन भांडण केला आणि आता त्याच्या मागणं मागणं लागलाय फिरायला. अरे पण मास्तर काय आता काय वाऱ्याला उभा करीत नाही त्याला. अरे मी परवा मागच्या दारात बसला होतो तेव्हा बघितला, तेव्हा सोनी मास्तरांच्या दारात राहून उभी राहून रडत होती. मी विचारणार होतो काय झालं म्हणून, पण तेवढ्यात मला तू दिसलास. मग काय मी आपला गेला घरात.
असं काय तू गुरुजी?
आता मास्तर दिसतो तेवढा गुंजालवानी, पण लय थिलोर आहे. अरे पेड देतो लोकांना आणि येड बनवतो. हा हा, इथं गादवी ना बदली करून जाईल. हा, अरे बोलून चालून मास्तर तो.
अरे हा विषय चार चौघात नको, उगाच वेगळं काहीतरी होय.
तू ग बस मेलस. हा, असं वाटतं ना जावं नाही तर कानपडा इजवून टाकवी मास्तरची. हं, तेव्हा कुठं अक्कल थाऱ्यावर येईल त्याची.
नको नको, हा सूर्यानी भाऊच्या कानावर घालू, ते काय करायचं ते बघतील.
आता मेला सूर्या. हं, अरे त्या सूर्यान खलगी घातला नाही मास्तरकडे. हं, आता मुक घ्यायचं तेवढंच बाकी आहेत. हं, आता मास्तर भुलवतो सूर्याला आणि सूर्या भुलवतो भाऊला. तर काय नाही. अरे ह ना, अरे हा पुढे जाऊन हा लय मोठा चावरीरान होणार आहे. हं, हा आता थांबवायला हवंय. काय म्हणता? हं,
ए बॉ ए, असं काहीतरी नको कर याला. मी तुला काय सांगितलं वाईट थंडपणा घे सांगतो ना. अरे बाबा मी स्वतः मार खाल्लंय, मला माहिती आहे. हा विषय बोलून सोडवूया.
अरे बोलायचा दिवस गेला आता ऐक्या. हं, आता करायचा दिवस आलाय. तू बघ आता फक्त त्या मास्तरला कसा शेपटवता मी बरोबर. हं,
तू काय सहज गावल, शनिवारी एकटाच जातो गावाला, फाट्यावर गावठी या त्याला.
चालेल तर मग. हा, अरे पुढच्या शनिवारी गाठूया त्याला. हा, अरे 5-6 जण मिळून त्याला कुबक लिहिला ना तर ता कसली भिशात करतोय.
हम्म.
हा,
हा बघ, मी बॉ नाही ह्याच्यात. मी तुला हा सांगितलं नव्हतं, मला मान्य नाही. तुम्ही परत ह्याचा काय तर विचार करा.
अरे तू मेला, तू ऐक.
12 वाजले, मला बैलाला पाणी दाखवायला लागेल. मॅच पण कॅन्सल झाली. तुम्ही थांबा इथं, असलं काय करू नका.
अरे पण वाईट जरा
नाही तुम्ही थांबा, हा काय तर परत विचार करा. मला मान्य नाही हा काय.
जा जा जा.
हा
बरं आम्ही काय ठरवत होतो तुला सांगतो मग.
हा सांग मला.
हा मुर्दे जाऊ दे. मी काय म्हणतो ऐका, आपण 5-6 जण मिळून आहे ना त्या ह्या वरच्या वाडीतल्या अनिकेतला पण घे.
हा
हा, आणि हा पण आहे, स्वराज पण आहे.
हा त्या पेलवानला पण
हा पेनाला पण घे. आपण पुढच्या शनिवारी आहे ना मलकापूरच्या फाट्यात गाठू. अरे 5-6 जण मिळून त्याला कोबक गेला ना तर काय मी अभिषेक एकशे मला सांग. हा, चांगलाच कुंकून काढू.
बस.
अगो रोज रोज इथं ढबूच्या घराजवळ कुठं पग्या, बाहेर तिसांच्या झालेल्या. तुला माहिती आहे ना इकडनं गुरांचा कलब जातो. एखादा खवीस चांगले असला ना तर गावभर करड करील आपली.
मरू दे, बघितलीन तर बघितलीन, पण इक्या आपल्या या आयुष्याला लागलेल्या किरमिशनचं काय करायचं तर सांग मला तू.
अगो आता एवढ्या सगळ्या इंजावड्यातनं तरलेलं, याचं एवढं काय घेऊन बसलंस आहे?
नाही इक्या, आता नुसतं बोलून नाही चालणार, हातपाय हलवायला लागणार आहेत आपल्याला. पाणी शाप गल्यापर्यंत आलंय.
म्हणून मी तुला उद्या भेटायला बोलवलं. म्हटलं भेटून व्यवस्थित काय तर बोलू, पण माझा मेसेज जायच्या आधी तू इथं बोलवलंस मला.
काय गोष्टी आजच्याच झालेल्या चांगल्या असतात, परिस्थिती हाताबाहेर गेली की काय करणार आहे आपण?
माझं पण डोचकं नाही गो चालत काय.
इक्या, आजपर्यंत लयच थला आली, पण मी सगळ्यांना उडवून लावला. पण ह्या येलची परिस्थिती वेगळी आहे. हा स्थल घरातलंच आहे, नोकरी चाकरीवाला आहे, आणि घरातले विचारतील का नाही म्हणतेस, आणि मला नाही वाटत घरातली माझा विचार घेतील. हा सगळं विचार मनात आलं ना की काळजाचं पाणी होतं माझ्या.
मी पण लय डोकेफोड केली गो, पण सामनी निसता कालेकच दिसतोय. आता दुसऱ्या कोणाला सांगून पण काय उपयोग नाही. पग्या मला वाय चौदी दे, मी काहीतरी खटपट करीन.
नाही अवधी क्या, अरे ती लोक परवा येतील आणि मी एकदा का त्यांच्या सामने गेला की लग्न ठरलंच म्हणून समज. आणि क्या, आज सांगताय मी तुला, माझ्या नावापुढं लावीन तर तुझंच नाव, नाही तर पट्टीवर जाऊन जीव देईन मी.
माझी शपथ आहे तुला असलं काय केलंस तर पग्या. धोदिया आंब्याच्या समक्ष मला काय वचन दिलेलंस तू? आपल्या प्रेमाचं रोपटं झोकात उभं करू ना. हा आता असं मागं फिरायचं.
लग्न करतात आहे काय तुझं? हं? आता दाखवतो त्यांना ह्या इक्याची कला काय असते ती. अगो आकाशी उडान करीन, पाताली पलान करीन, पण तुझी साथ आता कधीच नाही सोडणार मी. तू फक्त माझा आहेस पग्या.